Hello everyone, welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे म्हणजे मला सुट्टी असते. सो इथं मी स्वच्छता अभियान राबवत आहे. आज घर स्वच्छ नसेल तर मनाला चैन पडत नाही. सो आजचा पूर्ण दिवस मी घराच्या क्लिनिंगला देणार होते. सो बेडरूमपासून सुरुवात करते, जिथं मला खूप सारी कामं होती. डिक्लटर पण काही गोष्टी करायच्या होत्या. सो पहिलं बेड आवरायला घेतला मी, कारण नुकतंच उठून झालं होतं माझं. सो सगळ्यात पहिले मी कपड्यांची डिक्लटरिंग केली. जे लागत नव्हते ते मी बाजूला केले आणि जे लागत होते ते मी कबडमध्ये नेऊन ठेवले. सगळ्यात आधी बेडरूम घेतली, कारण सगळ्या सकाळी उठल्या उठल्या कसं स्वच्छ जागेत आपण पॉझिटिव्ह वाईज मिळतात आपल्याला. सो सगळ्यात पहिले बेडरूमच घेतली आणि खूप दिवसांची इथे ना कोपऱ्यात मला खूप जाळ्या पण दिसत होत्या. म्हणजे हे महिन्या टू महिना काम होतं घरात, पण ह्यावेळेस जरासं लेटच झालं होतं, कारण घरात एक फंक्शन आलं अचानक. त्यामुळं मग माझं थोडंसं जे काही स्वच्छता अभियान होतं ते थोडंसं लांबणीवर पडलं होतं आणि त्यावेळेस खूपच जाळ्या झाल्या होत्या ह्यावेळेस. सो खूप दिवसांनी आता मी हे काम करायला सुरुवात केली म्हणलं. सो हे आंघोळीच्या का आधीच मी हे काम करते युजली. सो मग किचनमधल्यासुद्धा गा जाळ्या काढून ठेवल्या आणि हा एक झाडू आहे जो मी डीमार्टमधून आणला होता. जवळपास ह्याला तीन एक वर्ष झाली असेल हा घेऊन, पण इथे ना कोपऱ्यान कोपऱ्यामधल्या जाळ्या निघतात या झाडूने, म्हणजे तिथे स्टूलची गरज पडत नाही. सो हे इझी होतं काम खूप. त्यानंतर मी फॅन घेतले सगळे पुसायला. आता इथं जेवढे फॅनला हात पुरत होतं तेवढेच मी पुसून घेतले, कारण इथं दुसरं कोणी नव्हतं आणि चेअरवरती चढून थोडंसं रिस्की होतं. सो जेवढा हात पोचतो तेवढंच घेतलं. सो इथं किचन क्लीनरचं जे माझ्याकडं हे आहे लिक्विड, तेच मी यूज केलं होतं. कोलिन वगैरे पण करते मी, पण जे हाताला लागेल ते मी लिक्विड घेते, कारण ह्याने पण छान निघतं आणि ह्याला ग्रीसी असतील ना जे फॅन, तर हे त्या लिक्विडने खूप छान निघतात. पॉलीबॅग कदमचं आहे हे.
आता हे काम जे होतं नेक्स्ट, हे खुर्च्या धुणं, हे खूप दिवसापूर्वीचं काम हे रखडत होतं आणि ह्याच्यासाठी मी गॅलरीज चूज केली, कारण हे व्यवस्थित धुतलं जातं. बाथरूममध्ये एवढी जागा पुरत नाही, एकसाथ एवढं काम होत नाही, पण काय करणार. सो ही एक ऑप्शन छान आहे की मी गॅलरीतच पाईप लावते आणि मस्त धुवून काढते. हे जर इतर वेळेस भांडी पण घासायची असेल ना खूप सारी, म्हणजे घरातली, तर ती मी कधी कधी गॅलरीतच आणते. सो हे बेटर ऑप्शन आहे. आणि इथं मदतीला हार्दिक होताच, सो माझी पटापट कामं होत होती, हे तुम्हाला दिसूनच येत असेल. त्यानंतर मी किचनकडे वळाले आणि इथं ह्या किचनचा असा काहीतरी अवतार होता. सो मी तेही स्टार्ट केलं किचन क्लीन करायला. त्याच्या अगोदर मी जे हाळी होते ते मी भिजत घातलेले इथे. आणि don't mind, माझा जो केसांचा गुंता आहे तो मी न काढताच मी बन टाय केलेला, कारण केस धुतली होती आणि केस धुतल्यावर मी युजली केस विंचरत नाही, म्हणजे गुंता लवकर काढत नाही, रात्री वगैरे घेते किंवा वाळल्यानंतर घेते, कारण ओली असताना जर केस विंचरली ना तर खूप केस दुपटीने गळतात, हा माझा अनुभव आहे. सो मी थोडेसे सुकून देते पूर्णपणे आणि मग गुंता काढते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की हे आवडेल. तर काय झालं आहे, खूप दिवसापासून ना माझी कंबर आणि लेग्स आहे ना खूप दुखतात रात्रीचे. मे बी कॅल्शियमची कमी झाली बॉडीमध्ये. आणि ह्याचं कारण हे आहे की मी प्रेग्नन्सीनंतर म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर जे आपण सुंटडा किंवा खारी खोबऱ्याचे लाडू किंवा आळीवाचे ला हे लाडू, आळीवाची खीर, हे सगळं मी खाल्लंच नाही, कारण ते माझ्या बाळाच्या पोटाला बाधत होतं, म्हणजे त्याला त्रास व्हायचा. त्यामुळं मग नंतर हे मला खायलाच जमलं नाही आणि त्यानंतर हे विसरूनच गेले पूर्णपणे जेव्हा जॉब वगैरे सुरू झाला. सो म्हणलं आता हे आत्ता तरी खावं, जेणेकरून गोळ्या खायची वेळ आपल्यावर येणार नाही. सो ही त्याचीच तयारी चालली होती आळीवाच्या लाडूची. बघूयात म्हणलं आपण ट्राय करूयात, तेव्हा नाही खाल्लं तर आत्ता तरी बघूयात. आता काय ब्रेस्ट फिडिंग वगैरे पण बंद झालेलं, त्यामुळे म्हणलं आपण असेच प्रमाणात आपलं कॅल्शियम वाढवूयात. उगाच गोळ्या घेण्यात पण अर्थ नाही आणि गोळ्या घेऊन घेऊन किती घेणार आणि कशा कशाच्या घेणार. किचन क्लीनचं मध्येच काम थांबलं गेलं आणि त्या अगोदरच हार्दिक उठला होता. सो इथं आमची मस्ती चालली होती. हार्दिकचे बाबा नुकतेच येऊन गेले होते आणि त्यांना भक करायचं काम चालू होतं. हीच ती छोटीशी क्लिप मी इथं घेतली.
सो चला, कम टू the point, परत मी किचनमध्ये आले. सो हे जे उरलेलं काम होतं, सो इथे काय झालं, आता रात्रीचा प्लॅन होता पाणीपुरी करायचा. सो पहिलं मी जे काही आपल्याला चिंच होतं, चिंचेचं पाणी असतं ते करायचं होतं. सो पहिलं चिंच भिजवून घेतली, म्हणजे त्या रात्रीपर्यंत चिंचाचं पाणी तयार होऊन जाईल. आणि मग मी किचन साफ करून मस्त भांडे घासून घेतली. सो इथं मी फास्ट फॉरवर्ड केली क्लिप भांडे घासायची, म्हणजे जरा पटपट दिसेल डोळ्याला तेवढं सुखद, म्हणजे एवढं लवकर जर काम झालं असं तर किती बरं ना. सो असो, चला नंतर मी फरशी पुसून घेतली, जे की माझं सकाळचं पेंडिंग काम होतं. पटापट फरशी पुसून घेतली, कारण आज ती ब पुसणं गरजेचं होतं. उद्या परत वेगळे प्लॅन्स होते माझे. एक मस्त टीप देते, जेव्हा पण आपल्याला अशी साफसफाई करायची असेल ना, तेव्हा ना मस्त आपल्या आवडीची गाणी लावायची, मस्त प्लेलिस्ट लावायची आणि काम करायचं. काम करायला पण असं कंटाळा येत नाही आणि ही पटपट कामं उरकून जातात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि ट्राय करत असाल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला, हे हळीव जे आहे ते आता इथे मस्त गार झाले होते, ह्याचे मस्त लाडू वळून घ्यायचे. सो खरंच या लाडवाने फरक पडतो का, जर आपण कंबर वगैरे पायदुखी वगैरे कमी होत असेल तर नक्की मला हेही सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण मी हे फर्स्ट टाईम ट्राय करते. मला गोळ्या खायच्या नाही म्हणून मी हे ट्राय करते, नाही तर गोळ्यांनी काय सगळेच खातात, पण म्हणलं जरा पौष्टिक पण जाईल आणि हे टेस्टला जराशे जरा वेगळे लागत आहेत, मग पण ठीक आहे, औषधापेक्षा हे बेटर आहे माझ्यासाठी.
बाय कर, कर बाय. तोंडानं तोंडानं बाय म्हण, म्हण तोंडानं बाय म्हण ना, बाय म्हण.
सो इथे नंतर खाली आलो होतो आम्ही ह्याला जरा फिरवण्यासाठी. सो मी, आई आलो होतो आणि हार्दिक. सो इथे ह्याचं बा गार्डनमध्ये मस्त खेळणं चालू होतं, इकडून तिकडं पळायचं नुसतं, ह्याला त्रास द्या. आणि पळापळीमध्ये कुणाला धडकेल काय धडकेल याचा नेम नाही, पण ह्याचं चालूच असतं पळापळी. ह्याला रोड दिसन हा तिथे पळत राहतो. सो रात्रीचा जो काही पाणीपुरीचा प्लॅन होता, सो वरती आल्यानंतर मी कामाला लागले. सकाळी चिंच पाणी झाली होती माझी आणि हे जे हिरवं पाणी होतं ते मला करायचं होतं. सो तेही करून झाले, तुम्ही साईडला बघू शकता. आणि इवन पुऱ्या तळून झाल्या होत्या. हे एवढं काम माझं बाजूला झालं होतं आणि हार्दिकसाठी फक्त वरण भात होता. सो तेच वरण टाकायचे तर काम चाललं होतं माझं.
आणि याच पॉईंटला ना माझ्या डोक्यात खूप सारे विचार चालू होते. खरं तर ना आई झाल्यावर सगळं बदलतं, आपली झोप, आपलं शरीर, आपली काळजी, आणि हळूहळू आपण स्वतःलाच विसरतो. आणि एकच रोल आपण निभवतो, आईचा रोल. आपल्या वेदना, थकवा, दुखणं हे सगळं आपण नंतर बघू असं म्हणून बाजूला ठेवतो. मी पण तेच केलं बरं का. आपण फक्त स्वतःला शेवटच्या नंबरला ठेवतो, मी ठीक आहे असं म्हणतो आणि आपलं दुखणं इग्नोर करतो. पण शरीर आपल्याला एक दिवस सांगतो, आता थांब, आता माझ्याकडे लक्ष दे. जर तुम्ही आई असाल किंवा नवीन आई असाल ना, तर किंवा कधी होणार असाल तर एकच सांगते, स्वतःची काळजी घेणं हे स्वार्थीपणा नाही, ते गरजेचं आहे. आणि बाळाची काळजी घेताना ना स्वतःलासुद्धा विसरायचं नाही, कारण शरीर हेल्दी असेल ना तरच आपण सगळं सांभाळू शकतो. आणि हे सगळं मला आत्ता ह्या काही दिवसात कळतंय. बस चला तर चला तर मी ह्याच नोटवरती माझं जे पाणीपुरीचं काम होतं ते सगळं संपलं होतं आणि लास्टच्या स्टेजला येऊन थांबलं होतं. सो इथं मस्त माझी पाणीपुरी रेडी झाली होती. मी बटाट्याचा रगडा केला होता, प्लस पुऱ्या तळून झाल्या होत्या, तिखट पाणी, गोड पाणी, कांदा चिरून आणि मस्त प्लेट सर्व करायला सुरुवात केली. सो तुम्ही मस्त एन्जॉय करा माझ्यासोबत ही पाणीपुरी. I know virtually करणार आहात, पण ठीक आहे, कधीतरी मीही बोलवेन तुम्हाला माझ्या घरी खायला हे सर्व. सो ऑन this note मी माझा व्लॉग आता एंड करायला सुरुवात करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? आजचा व्लॉग थोडासा क्लिनिंगमध्ये गेला आणि इवन प्लस थोडासा इमोशनल टच आला असावा, पण काय करणार, थोडेसे डोक्यातले विचार होते तेच मी फक्त मांडले, ह्याच्या पलीकडे काय नाही.
नाही, त्याला तर
तुम्हाला पण असेच विचार येतात का किंवा तुमचा काही अनुभव असा आहे का?
त्याला तर सुद्धा म्हणलं,
नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मी थोडंसं रिलेट करू शकते की माझ्यासोबतच असं नाही झालं आहे, मे बी सगळ्याच जणींसोबत किंवा थोड्याशा जणींसोबत हे होत असावं.
त्याला तसंच राहू द्या म्हणजे तो खाईन.
चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नक्की तुमचा अनुभव काही असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगाल.